दोन हजार पंचवीस मोहोळ नगरपालिका इलेक्शन झालं, आपण कसं बघताय?
आता सद्यस्थितीला मोहोळ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ही निवडणूक आज मोहोळ शहरामध्ये चालू आहे. प्रामुख्यानं मला एवढं सांगू वाटतं की केंद्रामध्ये यशस्वी पंतप्रधानांचे आज अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार चालू आहे. तसंच राज्यामध्ये डबल इंजिनचं सरकार चालू आहे. माननीय देवेंद्र भाऊ असतील या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं राज्यातलं सरकार चालू आहे. जर मोहोळ नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये मोहोळच्या जनतेने भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून देतील यामध्ये माझ्या मनात कुठली शंका नाही. पण अशा पद्धतीने झालं तर एक चांगल्या पद्धतीनं केंद्रातला आणि राज्यातला निधी आणून या मोहोळ शहराचा सर्वांगीण विकास जो आतापर्यंत <clears throat> मागच्या काळामध्ये चौदा ते एकोणीस असेल त्यावेळेस आपला इथे नगराध्यक्ष नव्हता. पुन्हा एकोणीस पासून पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं अडीच वर्ष सरकार होतं, त्या काळामध्ये मी निधी आणला. त्या काळामध्ये तत्कालीन माजी आमदार राजन पाटील असतील, त्यावेळेचे विद्यमान आमदार यशवंत तात्या यांनी ग्रामीण भागामध्ये निश्चित निधी आणला, पण शहराकडे थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे आता तर आदरणीय राजन पाटील आणि यशवंत तात्या हे भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि मागच्या अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी भरपूर निधी आणलेला आहे. पण त्याही काळामध्ये मोहोळ नगर परिषदेमध्ये सत्ता नसल्यामुळं आणि नियोजनाचा थोडा अभाव असल्यामुळं या ठिकाणी म्हणावा तसा विकास झालेला नाही. त्यामुळे आताच्या चालू स्थितीला ज्यावेळेस निवडणुका होतील या ठिकाणी निवडून येणारी नगरसेवकांची बॉडी बसल त्यावेळेस चांगल्या पद्धतीने आपल्याला वरतून निधी आणता येईल आणि चांगल्या पद्धतीने या शहराचा विकास करता येईल असं मला वाटतं.
तालुक्यात एवढा विकास झालेला असून सुद्धा विरोधकांची टीका टिप्पणी चालूच आहे ते राजन पाटलांनी.
सांगण्याचं तात्पर्य असं आहे की राजन मालक हे या तालुक्यामध्ये गेली तीस वर्षापासून एक हाती सत्ता भोगतायत. लोक त्यांना उत्स्फूर्तपणे निवडून देत आहेत. मग जर त्यांना जर राजन पाटलांना जर खरंच तालुक्याचा विकास केला नसता तर त्यांना आतापर्यंत एवढ्या वेळा निवडून दिलं असतं का? स्वाभाविक आहे, आता आम्ही सातत्याने तीस वर्ष त्यांच्या विरोधक राहिलेलो आहे. आता जे आमचे सद्यस्थितीला विरोधक आहेत ते सद्यस्थितीला त्यांच्याकडे कुठलेच मुद्दे नाहीत, त्यामुळे ते जुने काही मुद्दे काढतायत. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे शिळ्या कडीला ऊत आणतायत. तरी विकासाच्या राजकारणावरती बोलावं विरोधकांनी असं माझं मत आहे. जुन्या गोष्टीकडती लक्ष वेधून मतदारांचं लक्ष विचलित करून कुठल्या तरी वेगळ्या दिशेने निवडणूक न्यायची हे तालुक्यातल्या विरोधकांचं सध्या दिनक्रम झाला आणि उठसूट राजन पाटलावरती आणि त्यांच्या कुटुंबावरती बोलायचं आणि अनगरविषयी बोलायचं एवढंच. जर अनगर भागामध्ये साठ वर्ष जर ग्रामपंचायत बिनविरोध होत असेल तर हे त्यांचं यश यश आहे ना, त्याला तुम्ही असं कसं म्हणू शकता गुंडागर्दी आहे, त्यांचा दबाव आहे. निश्चित लोक त्यांना सर्वानुमते या गोष्टी स्वीकारतात, म्हणजे काही ना काहीतरी त्यांनी तिथं त्यांचं अस्तित्व आहे, त्यांच्या कामाला लोक मान्यता देतात, त्यामुळेच आज ते या स्थितीला आहेत ना.
आपण गेले पाच टर्म झालं आमदार केलं होतं, त्याबद्दल
निश्चितपणे माझे वडील असतील, माझे चुलते असतील, आम्ही स्वतः सर्व कुटुंब असेल, माझ्या वडिलांनी दोन लोकसभा, तीन विधानसभा, माझे चुलते संजय अण्णा यांनी एक विधानसभा निश्चित लढवलेली आहे. पण आम्ही सत्तेच्या प्रवाहाच्या विरोधात, प्रस्थापिताच्या विरोधात आम्ही विस्थापित अशा पद्धतीने आतापर्यंत निवडणुका लढवत आलोय. दुर्दैवानं आम्हाला यश नाही आलं, पण असं नाहीये की आम्हाला यश नाही आलं म्हणून लोकांनी आम्हाला स्वीकारलं नाही का. सातत्याने या तालुक्यामध्ये, या लोकसभा मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघात आम्हाला दोन नंबरची चांगली मते दिलेली आहे. निश्चितपणे निवडणुकीचा क्रायटेरिया असा असतो की दहा मतं पडलेत आणि बारा मतं पडलेत तर बारा मतवाला विजय असतो, म्हणजे दहा मतवाला त्याला लोक जनमानसाची मान्यता नसते का, तर निश्चित असते. त्या पद्धतीने आम्हाला आतापर्यंत लोकांनी भरभरून मदत केलेली आहे, भरभरून मतं टाकलेली आहेत, त्याच्यावरती आम्ही समाधानी आहोत. आणि निवडणुकीच्या राजकारणामध्ये जिंकणं हे सर्वस्व नसतं, समाजाची सेवा करणं, दीन दलित गरीबाला, दलितांना, कष्टकऱ्यांना, या सगळ्यांपर्यंत आपण आपल्या पद्धतीने कशी सरकारची आपल्या माध्यमातून मदत करू शकतो अशा पद्धतीने काम करायचं. आणि आमच्या कुटुंबाचं, आमच्या वडिलांचं, नागनाथ भाऊ क्षीरसागरांचं एकच म्हणणं असतं की ऐंशी कारण ऐंशी टक्के राजकारण करण्यापेक्षा समाजकारण करावं व वीस टक्के राजकारण करावं. तसं बघायला गेलं तर दुर्दैवानं समाजामध्ये ऐंशी टक्के लोक राजकारण करतात आणि कुठेतरी वीस टक्के समाजकारण करतात. हा बदल घडवून आणण्याचा प्रयत्न सातत्याने आमचा कुटुंब करतो.
ह्या मोहोळ तालुक्यासाठी आपलं व्हिजन किंवा अजेंडा काय आहे?
मला या मोहोळ शहरामध्ये मी दोन हजार दोन च्या ग्रामपंचायत निवडणुकीपासून बऱ्यापैकी ग्रामीण राजकारणाच्या किंवा या शहराच्या राजकारणामध्ये मी सक्रिय आहे. आज दोन हजार दोन पासून म्हटलं तर आज ही सहावी टर्म आहे किंवा पाचवी टर्म आहे, सॉरी पाचवी टर्म आहे. तर मला एवढंच कळतं की मोहोळ शहरामध्ये आतापर्यंत जो विकास झाला आहे हा अल्प विकास झालेला आहे, म्हणावा तसा शहराचा विकास झाला नाही. त्याला अनेक कारण आहेत, त्याच्यावरती आपण बोलत गेलो तर विषयांतर होईल. गेल्याच निवडणुकीचा विषय घेतला तर एक आपल्या मोहोळ शहरातला तथाकथित पुढारी जो स्वखर्चातून रस्ता करतो, अमकं करतो, तमकं करतो, अशा प्रकारे बोलबच्चन करून तो रस्ताही केला, पण तो काय दर्जाचा आहे हा सगळ्या मोहोळ शहरातल्या लोकांनी बघितलेला. आणि नंतर स्वखर्च म्हणून लोकांकडनं पैसे काढून घेणे, बिलं काढून घेणे असे पण प्रकार आपण बघितले. तेरा वर्षापूर्वी या शहरामध्ये माझे चुलते संजय क्षीरसागर हे सरपंच होते, म्हणजे त्यांचे मिसेस सरपंच होते. त्यावेळेचे रस्ते केले त्याची क्वालिटी आजही बघा. आणि वारंवार या दोन हजार सोळा पासून या तथाकथित पुढाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी जे रस्ते केले त्याचा बघा तुम्ही दोन दोन वर्षाला त्याच त्याच रस्त्यावर रस्ते केलेत आणि आज धुळीतनं माझ्या जनतेला जावं लागतंय. हे फार मोठं शहराचं दुर्दैव आहे. तर मला एवढंच सांगायचं की मोहोळ शहरामध्ये येणाऱ्या निवडणुकीनंतर आम्ही जेव्हा सत्तेत जाऊ, आम्हाला जेव्हा जी जनता तिथे बसवेल त्यावेळेस आम्ही निश्चितपणे या ठिकाणी मोहोळचा सर्वांगीण विकास करू आणि ठेकेदारी पद्धती पहिल्यांदा मोडून काढू. या तीस वर्षाच्या राजकारणामध्ये क्षीरसागर कुटुंबाने आतापर्यंत ठेकेदारी पद्धत केली नाही आणि पैशाच्या पाठीमागचं कधी राजकारण केलं नाही. हे मी बोलण्यापेक्षा जनतेत जाऊन आपण जरी विचारलं तरी जनता आपल्याला सांगेल.
मोहोळच्या ह्या जनतेला किंवा इथल्या मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
माझं मतदारांना एवढंच आव्हान आहे की देशामध्ये नरेंद्र मोदींचं एक यशस्वी सरकार आहे जे जागतिक लेवलला आपलं नाव लौकिक करत आहे. आपल्या देशाचा डंका हा साऱ्या जगामध्ये वाजतोय. आपण आर्थिकदृष्ट्या आज चौथ्या तिसऱ्या क्रमांकावर आलेलो आहे. तर त्या दृष्टीनं आपण राज्यातील देवेंद्र भाऊचं सरकार हे अतिशय चांगल्या पद्धतीने डबल इंजिन सरकार काम करत आहे. जर मोहोळमध्ये जर भारतीय जनता पार्टीची सत्ता आली तर आपल्याला विकास निधीमध्ये कुठलीही कमतरता भासणार नाही. आणि या मोहोळचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जेवढा निधी आवश्यक आहे तो आपण केंद्र आणि राज्याकडनं आणू शकू. त्यासाठी या ठिकाणी बहुमतानं नगरसेवक हे निवडून देणं गरजेचं आहे आणि बहुमतानं नगराध्यक्ष हे निवडून देणं गरजेचं आहे. माझी कळकळून हात जोडून दंडवत घालून मोहोळच्या सर्व रहिवाशांना, नागरिकांना विनंती आहे, माता भगिनींना, की कमळ या चिन्हासमोरील बटन दोन तारखेला दाबून वीस उमेदवार नगर सेवक पदाचे व आपला लोकनियुक्त नगराध्यक्ष शीतल सुशील क्षीरसागर यांना कमळ चिन्हावर बटन दाबून निवडून द्यावं असं मी हात जोडून विनंती करतो.
माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव, त्याचबरोबर सत्त्याण्णव तीस एकोणऐंशी तेवीस चौऱ्याऐंशी.